K N H News twenty-four.
प्रभाग दहामध्ये अपक्ष उमेदवार मनियार शेख खुर्शीद इसाक यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने प्रभाग क्रमांक दहामध्ये अपक्ष उमेदवार मनियार शेख खुर्शीद इसाक यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून प्रभागात विकासाभिमुख वातावरण तयार झाले आहे. जनतेच्या हितासाठी सातत्याने काम करण्याची भूमिका आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास हा त्यांचा मुख्य ध्यास असल्याचे त्यांनी सांगितले. नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या मनियार शेख खुर्शीद इसाक यांचा अनुक्रमांक दोन किटली चिन्ह असून मतदारांनी किटली चिन्हासमोरील बटण दाबून त्यांना विजय मिळवून द्यावे, असे आवाहन त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे. वारस जनसेवेचा ध्यास फक्त विकासाचा या घोषवाक्यासह प्रचार करताना मनियार शेख खुर्शीद इसाक म्हणाले की प्रभागाचे चित्र बदलण्यासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा निर्धार आहे. मतदान दिनांक मंगळवार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा. येत्या निवडणुकीत कोणत्याही दिशाभूल करणाऱ्या गोष्टींना बळी न पडता प्रभाग क्रमांक दहामधील मतदारांनी आपले अनमोल मत विकासासाठी वापरावे, असे आवाहन त्यांनी केले. आपली सेवा करण्याची एक वेळ संधी द्या, असे विनम्र आवाहनही त्यांनी केले. Thokhshahi न्यूज चोवीससाठी इनायत अत्तार.